नमस्कार. दर महिन्याला येणारं लाईट बिल बघून डोकं भणभणतंय का? जरा विचार करा, जर हेच बिल अचानक शून्य झालं तर? हो, हे शक्य आहे. आज आपण याच जादूची म्हणजे सोलार सिस्टीमची अगदी सोप्या भाषेत ओळख करून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
हो, बरोबर ऐकलत. महिन्याच्या शेवटी वीज बिल शून्य हे काही स्वप्न नाहीये, तर हा एक जबरदस्त स्मार्ट पर्याय आहे. आणि हो, सोलर सिस्टममुळे हे 100% शक्य आहे. कसं? तेच तर आज आपण समजून घेणार आहोत. चला तर मग सगळ्यात आधी हे बघूया की ही सौर ऊर्जा म्हणजे नेमकं काय आहे. आता नाव ऐकून काहीतरी मोठं अवघड प्रकरण वाटेल, पण विश्वास ठेवा, याच्या मागचं तंत्रज्ञान अगदी सोपं आणि सरळ आहे.
अगदी साध्या सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर सोलर सिस्टम म्हणजे एक अशी यंत्रणा जी आपल्या छतावर येणाऱ्या फुकटच्या सूर्यप्रकाशाला पकडते आणि त्याचं रूपांतर थेट विजेमध्ये करते. म्हणजे बघा, निसर्गाकडून मिळणारी ऊर्जा, तीही पूर्णपणे मोफत.
पण मग प्रश्न येतो की हे नक्की घडतं कसं? म्हणजे ऊन थेट विजेत कसं काय बदलतं? चला, यामागची गंमत टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. हे बघा, प्रक्रिया एकदम सोपी आहे. सगळ्यात आधी सूर्यकिरणं तुमच्या छतावरच्या सोलार पॅनलवर पडतात. मग हे पॅनल त्या उन्हातून DC म्हणजे डायरेक्ट करंट नावाची वीज तयार करतात. पण इथे एक छोटासा प्रॉब्लेम आहे. आपल्या घरातले पंखे, टीव्ही, फ्रिज हे DC विजेवर चालत नाहीत. त्यांना लागते AC म्हणजे अल्टरनेटिंग करंट वीज. आणि इथेच एंट्री होते आपल्या सिस्टीमच्या हिरोची, तो म्हणजे इन्व्हर्टर. हा इन्व्हर्टर काय करतो तर त्या DC विजेला AC विजेमध्ये बदलतो. अगदी जसं कोणी एका भाषेचं दुसऱ्या भाषेत भाषांतर करावं तसंच. आणि मग काय, झाली आपली वीज तयार. तुम्ही तुमचा टीव्ही, पंखा, लाईट सगळं काही आरामात वापरू शकता.
बरं, तर या संपूर्ण टीममध्ये चार मुख्य खेळाडू आहेत. पहिला सोलार पॅनल, हे म्हणजे सूर्याची ऊर्जा गोळा करणारे सैनिक. दुसरा इन्व्हर्टर, हा आहे विजेचा ट्रान्सलेटर, जो तयार झालेल्या विजेला आपल्या घरात वापरण्यायोग्य बनवतो. तिसरा बॅटरी, ही आहे आपल्या घराची पॉवर बँक. दिवसा तयार झालेली जास्तीची वीज ती साठवून ठेवते, जी रात्री किंवा लाईट गेल्यावर वापरता येते. आणि चौथा नेट मीटर, हा तर एक हुशार अकाउंटंट आहे, जो आपण किती वीज बनवली आणि किती वापरली याचा अगदी अचूक हिशोब ठेवतो.
ठीक आहे, म्हणजे आता सिस्टम काम कशी करते हे तर आपल्याला कळलं, पण मग आपल्या गरजेनुसार यातले कोणते प्रकार आहेत? चला तेही बघूया. साधारणपणे तीन मुख्य प्रकार आहेत. पहिला ऑन ग्रिड. जर तुम्ही शहरात राहता आणि लाईट सहसा जात नाही तर हा प्रकार बेस्ट आहे. यात बॅटरीचा खर्च नसतो.
दुसरा आहे ऑफ ग्रिड. ज्या ठिकाणी सरकारी वीज नाहीये किंवा खूपच जास्त वेळा जाते, तिथे हा प्रकार कामाला येतो, कारण यात बॅटरी बॅकअप असतो. आणि तिसरा हायब्रिड, म्हणजे ज्यांना दोन्हीचे फायदे हवेत, सरकारी वीजही वापरायची आणि बॅटरी बॅकअपही हवा, त्यांच्यासाठी हा सर्वोत्तम पर्याय आहे. चला, आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या आणि रंजक भागाकडे, की सोलार बसवल्याने नक्की फायदा काय होतो आणि आपलं पैशांचं गणित कसं जुळतं. पाहूया. सोलार का बसवावं याची तीन सोपी उत्तरं आहेत. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, लाईट बिलातून कायमची सुटका. दुसरं, आपण प्रदूषण कमी करून पर्यावरणाला मदत करतो. आणि तिसरं, ही एकदा केलेली गुंतवणूक आहे जी पुढची जवळपास 25 वर्ष आपल्याला मोफत वीज देत राहते. म्हणजे पैशांची बचत, पर्यावरणाची काळजी आणि भविष्याची सोय सगळंच एकत्र. हे आणखी चांगलं समजून घेण्यासाठी आपण एक छोटंसं उदाहरण घेऊया. समजा आपण आपल्या घरी 1 किलोवॅटची सोलर सिस्टम बसवली. तर साधारणपणे आपल्याकडच्या हवामानात 1 किलोवॅटची सिस्टम दिवसाला सरासरी 4 युनिट वीज बनवते. आता मनात येईल की ह्या 4 युनिटमध्ये नेमकं काय काय होतं?
तर बघा, या 4 युनिट विजेमध्ये आपण दिवसभर 4 ते 5 LED दिवे, 2 ते 3 पंखे, एक TV आणि घरातल्या सगळ्यांचे मोबाईल चार्जिंगसारख्या गोष्टी अगदी आरामात करू शकतो. म्हणजेच एका लहान कुटुंबाची रोजची गरज यात सहज भागते. आता सोलरबद्दल लोकांच्या मनात काही गैरसमज असतात आणि ते बसवण्याआधी काही तयारीही करावी लागते. चला, पटकन या दोन्ही गोष्टींवर एक नजर टाकूया.
सगळ्यात मोठा गैरसमज, पावसाळ्यात सोलार सिस्टम बंद पडते. हे खरं आहे का? तर अजिबात नाही. सत्य हे आहे की सूर्यप्रकाश कमी असल्यामुळे वीज निर्मिती थोडी कमी होते, पण ती पूर्णपणे थांबत नाही. आपलं घर नक्कीच उजळून निघतं.
आणि हेच ढगाळ वातावरणालाही लागू होतं. जरी आकाशात ढग दाटून आलेले असले तरी पॅनल आपलं काम करतच राहतात. हो, वीज बनवण्याचा वेग थोडा कमी होतो, पण सिस्टेम बंद पडते हा निव्वळ एक गैरसमज आहे. तर मग सोलर बसवण्याचा निर्णय घेण्याआधी या तीन महत्त्वाच्या गोष्टी नक्की तपासा. एक, तुमच्या छतावर दिवसभर ऊन येईल अशी मोकळी जागा आहे का? दोन, तुमचा विजेचा वापर किती आहे त्यानुसार योग्य क्षमतेची सिस्टम निवडली आहे का? आणि तीन, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुम्ही एका चांगल्या आणि अनुभवी कंपनीकडूनच ही सिस्टम बसवून घेत आहात ना? या तीन गोष्टींची खात्री नक्की करा.
आशा आहे की या सोप्या माहितीमुळे सोलर सिस्टमबद्दलची एक स्पष्ट कल्पना आपल्याला आली असेल. जर ही माहिती खरंच उपयुक्त वाटली असेल तर या प्रयत्नाला पाठिंबा देण्यासाठी एक लाईक नक्की करा. ही माहिती आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि जाता जाता एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवूया. सोलार सिस्टीम बसवणं म्हणजे फक्त वीज बिल वाचवणं नाहीये. हे एक पाऊल आहे आपल्या पुढच्या पिढीच्या उज्ज्वल आणि प्रदूषणमुक्त भविष्याकडे. आपण फक्त पैसे नाही, तर आपलं भविष्य वाचवत आहोत.